आता ही काय म्हणती?
माझा नवरा बोलतो तुला ब्लॉग शूट करता येत नाही.
तो चलिए शुरू करते हैं।
सो गाईज, इकडे तुम्ही बघू शकता ही आमची
माझ्या बनेलला धरून ना. हा, धर धर ना धर.
निळे चार केंद्र आहेत. हे असेल जवळजवळ 100-200 लिटरचं. हे पण आहे 200 लिटरचं, हे पण आहे 200 लिटरचं, हे पण आहे 200, 800 लिटर झालेलं आहे. अशा प्रकारे हे आहे 500 लिटर, हे 500, हे 500, ते 500, अशा प्रकारे 2000 लिटरचं झालं आहे. हे आमच्याकडे आता 20 लिटरच्या किती बादल्या, 1 2 3 4 5 6 7, 7 बादल्या आहेत. तर अशा प्रकारे झाले किती लिटरचं, 120 लिटरचं पाणी. त्याचा ही टाकी आहे ती असेल जवळजवळ 30 लिटरची. हे मोठं पातेलं आहे ते असेल जवळजवळ किती लिटरचं, 20 लिटरचं पकडून चाला तुम्ही. अशी 5 10 15 लिटरची छाटूट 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 ही कॅन आहे. अशा प्रकारे 30 लिटरचं 2 कॅन आहेत. म्हणजे आमच्याकडे पाण्याच्या साठाचा बिलकुल प्रॉब्लेम नाहीये, फक्त प्रॉब्लेम आहे तो पाण्याचा. अजून काय? तर गाईज, तुम्ही पण अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये पाण्याची वाट बघत असाल तर वाट बघत बसू नका. मस्तपैकी खा प्या, मस्त झोपा काढा, पाणी काही येणार नाही. चला
अरे कहना क्या चाहते हो?
झालं.
झालं. अजून काय? तुम्हीच बोलले ना जरा जरा एका,
असं धरून कुठं ब्लॉग शूट करतात, असं धरून बनेलला धरून माझ्या.
तुम्हीच बोलले ना की बसली एका जागेवर फटकल म्हणून, म्हणून म्हणलं चला अजून दाखवते तुम्हाला.
भाई मजा आया।
ही इकडं आमची अशी चूल आहे. इकडं इथं आम्ही पाणी तापवतो आंघोळीसाठी. गरज नाही उन्हाळ्यामध्ये पाणी तापवायची, तरी पण आम्ही तापवतो आमच्या आजीसाठी, पोरींसाठी. अजून काय, खूप गरम होतं म्हणून आम्ही इकडे एक फॅन बसवलेला आहे. अशा प्रकारे वरती लाईट गेली की आम्ही इथं बसतो. ह्या बोळीतून अशी मस्तपैकी हवा येते. इकडं कपडे बिपडे वाळत टाकलेले आहेत. मस्त हवा येते, इथं येऊन बसलं तरी होतंय.
अख्ख्या ब्लॉग मध्ये माझं बनेलच धरायची गरज आहे का?
त्याला दाखवते. आहे लय गरम होतंय, गरम होतंय करता, त्यासाठी मी अक्षरशः 5000 घालवले. तुम्हाला सांगतो
उठ बाळा, उठ उठ, मम्मी ब्लॉग शूट करते.
5000 घालवले. किती? 5000 घालवले. आणि एवढा मोठा भला मोठा भरमसाठ कूलर घेतलेला आहे. तिकडे माझी मुलगी झोपले. कूलर, फॅन, म्हणजे आम्ही कशातच कमी नाही, भांडणात पण कमी नाही, कुठल्याच गोष्टीमध्ये आमच्या कमी आहे ती आमची झालं?
पाणी पाणी झाले माझ्या अंगाचं फार.
अयो, एवढे एवढे सगळे काय आता मला तर वाटतं तुम्हाला त्या टाकीत पाणी टाकावं आणि त्यात बसवावं.
शाबाश बेटा.
म्हणजे तुम्ही.
तर अशा पद्धतीने हा ब्लॉग शूट केला हिनी. थकलेली आहे फुल, मला झोपच येणार नाही आज. बाय बाय मित्रांनो, बाय तरी कर, सांगता कर, सांगता तुझ्या ब्लॉगची.
अशा प्रकारे एक पोरगी झोपलेली आहे, दुसरी पोरगी काय दिवसभर झोपत नाही. तुला झोप येत नाही का ग?
येत.
मग का झोपत नाही?
चला झोपायचं आता आपल्याला. चला पुन्हा तानाचा झोपा. बाय बाय मित्रांनो.